हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे मी सकाळी लवकर उठले, पण सकाळी काय व्लॉगच नाही घेतला. थंडी खूप होती गाईज. खिशातून मी वॉक करताना मोबाईलसुद्धा मला काढूशी नाही वाटलं. खूप थंडी होती. स्वेटर घातला होता, मोबाईल खिशात ठेवला होता, कानात हेडफोन होते, त्याच्यामुळे सकाळचा काय वॉकिंगचा व्लॉग नाही घेतला. मस्त उठले, थोडासा योगा केला आणि आता खूप जास्त फ्रेश वाटतंय. आणि आता उठल्या उठल्या मी एक ॲपल खाल्ला, म्हणजे आंघोळ झाल्या झाल्या, आणि असंच ठेवलाय एक. आता तो माझा नवरा आला ना बाहेर आंघोळीवरनं तर बोंबलन. आता खूप खाल्ल्यावरती खाऊशी नाही वाटत आहे. चला, जायचंय मला किचनमध्ये. आणि प्रतीकला एक तास झालं होतं पाणी काढून आंघोळीचं. एक तासानंतर तो आत्ता गेला आंघोळी. बघा कसा पोरगा, आणि मला म्हणतो परत खोटं तुला बोलते.
पोस्ट करत होता, असं काय सांगणार नाही.
हा, पोस्टिंग तर खरंच होता.
हा हा, तेच ना, खरं सांगणार नाही. पोस्टिंग करत होता, मी आपल्या साथ होते, तो व्हिडिओ पोस्ट करत होता, ब्लॉग पोस्ट करत होता, ते नाही सांगणार ना. एक तास उशीर निघाल तर सांगणार, पण सोयीनुसार असं आहे.
असंच आहे, बायकोच बरोबर आहे. कामच करत होता, पण उशीर तर केला ना त्याने. राग आलाय मला खूप जास्त.
माझं काम करत होतो.
हो.
होय, सांगते कमेंट करून कोणाचं काम आहे ते.
रात्री प्रतीकनी बर्फाचं ते आणलं होतं, वाटीमध्ये बर्फ ठेवलं होतं त्याने इंजेक्शनला शेकायला, आणि खूप वेळ झालं ते शेकलं होतं, पण थोडं थोडं दुखतंय अजून, थोडंसं पेन होतंय, म्हणजे कालच्या एवढंच होतंय. <laughs> पण त्याचा असर राहतोच 3-4 दिवस, काय हरकत नाही, ते होईल 2 दिवसात अजून पूर्ण नीट. आता आपण जाऊया. चला जाऊ का मी? या लवकर, नाश्ता करून ठेवते तुला. स्वयंपाक घरात जाऊया आणि स्वयंपाकाचं थोडंसं उरकूया. आणि सकाळी अंडी पण ठेवली होती मी उकडायला. जेव्हा मी वॉकला गेले होते तेव्हा अंडी ठेवली होती. झाले असेल आतापर्यंत. जाऊया आता खाली. गाईज, प्रतीकला दिलाय मस्त असा अंडा राईस बनवून. आज मी प्रतीक करतोय नाश्ता.
मी करतो जेवण, सॉरी.
नाही, नाश्ता आहे हा. तू म्हटलं थोड्या वेळाने चपाती खाणार.
लोक म्हणजे असं नाश्ता कोणता असतो का?
हा, मग काय झालं? काय इडली डोसा खाल्ल्यावरच नाश्ता असतो का?
काय चपाती नाश्ता असतो, भात खाते, भात नाश्ता असतो, नाश्ता चपाती, चहा चपाती काय?
असं काय नसतं. चहा चपाती नाश्ता नसतो, प्लीजच. काही पण लॉजिक लावायचं की चहा चपातीच नाश्ता असतो, असं काही नसतं. काय पण खातात लोक. आज आहे आमच्या घरी मस्त अशी वांगा बटाट्याची भाजी. त्याच्यानंतर इथे ठेवले काकूसाठी पाणी गरम करायला. आणि इथे ठेवले माझी अंडी उकडून, ही खायची मला आता. तर गाईज, मी आता अशीच बसले होते वरती येऊन, माझं सगळं काम वगैरे आवरून झालंय आणि सहजच अशी रील बघत होते. स्क्रोल करता करता रील मला एक व्हिडिओ दिसली. रीलमध्ये एक डिलिव्हरी झालेली डॉक्टर बोलत होते आणि त्यांनी छोटंसं बाळ त्यांच्या आईपाशी नेलं. तर ते बाळाकडे बघून, त्याच्या मम्मीकडे बघून, त्यांची खुशी बघून मला रडायला आलं. काय खुशी असते, म्हणजे ती वेळच वेगळी असते. आणि आता आमच्या बाळाला तर अजून थोडासा वेळ यायला, पण तरी पण हे असे व्हिडिओ बघितले ना की माहीत नाही का मला खूप जास्त मी इमोशनल होते आणि मला खूप असं इमोशनल झाले मी, काय माहिती का. पण कसं असतं ना फिलिंग आई बाबा झालेलं, बेस्ट एव्हर फिलिंग आहे. मी तर म्हणते माझी एकच प्रार्थना आहे की देवा ही फिलिंग सगळ्यांना, म्हणजे जेवढे माझे ताई आहेत, जेवढे माझे दादा आहेत, सगळ्या सगळ्या सगळ्यांना आई आणि वडील बनायची एकदा चान्स दिला पाहिजे देवाने खरंच. आणि हे सुख काय असतं हे शब्दात नाही सांगता येणार खरंच. सारखं ते असं व्हिडिओमधलं ते आठवतंय. आणि एक व्हिडिओ बघितला की सारखे असे 2-3 व्हिडिओ तेच आले, त्याच्यामुळं मला असं राहवलं नाही, नाही मला रडायला येतात. Emotional, I am very emotional. छोटंसं बाळ होतं आणि ते डॉक्टर त्याच्या आईपाशी घेऊन चालले होते आणि ते पण त्याच्या मम्मीला बघत होतं. एवढंसंच होतं, एवढं छोटंसं बाळ त्याच्या आईला बघत होतं. कसं एकदम वेगळे फिलिंग. म्हणजे तर आता अंगावरती काटे यायला लागले, एकदम अशी खुशी के आसू आहे आणि कंट्रोल नाही होत आता. आज झाला जास्त इमोशनल झाले तर बाळाला पण मम्मी रडतीये, पण त्याला हे नाही माहिती मी का रडती, खुशीने रडती, खुशीने. ते क्षण बघून मला इमोशनल झाले मी, ते रील मधले क्षण बघून. आणि माझा एक मित्र आहे, त्याला पण बेबी झाला आता. सो कालच मी तो फोटो बघत होते. प्रतीक आलेला आहे आता मार्केटिंगवरून,
मार्केटिंग
ग्रीन पीस द्यायला गेला होता ना.
हो.
आणि सोबत काय घेऊन आला का याने ठरवलंय मला प्रेग्नेन्सीमध्ये जाडं करून सोडणार आहे हा.
हो,
आणि म्हणजे गप्प बस, गप्पच बस.
काय झाड नाही होत माणूस, कॉमन सेन्स.
एवढा खायला प्यायला घातल्यावरती काय होणार आहे. नारळ पाणी आणलेत, किती आणलेत तुम्ही बघा आता, थांबा दाखवते. इथं बघा, 3 4 5 6 7, 7 नारळ पाणी नारळ आणले त्यांनी. मला म्हणते रोज 2 प्यायचे, रोज 2 प्यायचे. मला सांगा दिवसभर मी काय ना काय चरत असते आणि 2 दिवसातून 2 होणार आहे का?
काय टीव्ही नाही बघायचं
आता प्यावे लागेल मला, टॉर्चर करणं हा माणूस.
हा? वर चाललंय का तू?
बघा असं असतं का?
वर चाललंय, खाली चाललंय?
उपर तेल हे झाला होता गड्याचा, आता लावलाय परत. टाइम बरोबर लावलाय ना.
टीव्ही बंद करून चालू करू.
आणि आमच्या टीव्हीच्या घड्याळात बघा किती वाजले, 8 वाजले. ह्यात बघा किती वाजलेत.
10:30 वाजले.
हा करेक्ट टायमिंग आहे. आणि हा बघा 8:16 झाले त्यात. तशी
आज रविवार टीव्ही सकाळ सकाळ घेतली आपल्या.
घेतली आहे का थोडीशी दारू?
हो, म्हणून तुला बंद करून चालू कर, वायफाय बंद झालाय.
देवा, दादूला आज सुट्टी आहे, संडे, एकदम मस्त, एकदम चकाचक मध्ये झालाय.
काल पण सुट्टी होती. ह्यांना कशी आहे, शनिवारी पण सुट्टी असते दुसरी, आपल्याला कसं सुट्टी होती पण
तेच की आपल्याला तर काय नाही, कधी शाळेत जायचो कधी यायचं तोंडवर करून.
आपण आठवडाभर वाट बघायचो महिना अखेरची, महिन्या अखेरच्या दिवशी 8 दिवस शाळा असते म्हणून.
हा नाही तर काय, ह्यांना मस्त आहे बाबा.
आणि ह्यांना दुसरा शनिवार सुट्टी, चौथा शनिवार सुट्टी.
आणि आज दादू बरोबर 11:30ला का 12ला उठलाय? 11:30 ना, 11:30ला उठून आंघोळ करून नाश्ता केलाय.
11:30. आणि यांना टीचर लोकांना यांना मारायची पण परमिशन नाही. आम्हाला तर पुढे आणून नेऊन मारायचे फार.
नाही तर काय, आम्हाला तर बेइज्जतच करायचे थोडं जरी काय झालं
रोबोट आले इकडे हात पुढं,
शी, आमची तर शाळेत मुलीच होत्या फक्त, मुलं तर नव्हती. पण एवढी बेइज्जती करायची ना, पुढंच बोलवायचे डायरेक्ट. थोडं उशीर जरी आलं ना, एक वेणी जरी नीट नाही ना घातली, सुतुळीनी वेणी बांधायचे सगळ्यांसमोर, एकदम इज्जतचा भाजीपाला.
आता एका पोरांनी दिल्लीमध्ये सुसाईड केलंय, एका पोरांनी महाराष्ट्रामध्ये केलंय, शाळेत बेइज्जती झाली म्हणून. आमची लहानपणी तर किती बेइज्जती व्हायची, समोर आणायची आणि झपाझप झपा एक दोन्ही हात पुढे करायचे असे, इकडे मारलं का इकडे, इकडे मारलं का इकडे, इकडे मारलं इकडं.
नाही तर काय, ते तर करायचेच.
आम्ही बिनलाजीसारखं मारून मारून झालं की परत रिटर्न यायच्या टायमी बेंचवर जाताना हसत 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 जायचो. एवढे आम्ही बिनलाजी होतो लहानपणी.
हो, ते तर आहे बाबा.
आणि आताची पोरं बघा कशी आहेत.
मी पण खूप जास्त बाबा, आमची तर लय बेइज्जती झाली. आम्ही तर खूप शाळेत कांड केले ते खूप खूप.
आणि हे आपले व्लॉग बघणारे सगळे सबस्क्रायबर पण आपले इच्छीच असतील ना, त्यांनी पण मार खाल्ला, कमेंट करून सांगा तुम्ही, तुम्ही पण खाल्लाय का मार?
हो, तुम्ही पण शाळेत मार खाल्लाच असणार आहे. फक्त आमच्या दादूंना कोण मारत नाही, फक्त मॅडम वैतागली फक्त शाळेमध्ये.
येत नाही म्हणून.
मॅडम <laughs> म्हणली येतच नाही शाळेत, अभ्यासच करत नाही. अजून काय आहे, अजून लय काय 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 सांगणार नाही मी.
तू टीव्ही बंद नाही केला पाहिजे, टीव्ही बंद करून चालू कर.
त्याला का त्यांनी घरी जाऊन सगळं काढलं असेल त्याला. काही
मला करायचे कंटेंट व्हिडिओ शूट करायचे एक प्रमोशनचं, त्यासाठी आवरले मी थोडंसं. आता करतो एक व्हिडिओ, सर्व व्हायला लागले ते रेडी.
साफ कर सगळं बेड, चल.
साफच आहे हे कपडे, फक्त ठेवायचे कपाटात.
हा, बेड नुसते कपडे इथले पडलेले.
तर काहीच कंटेंट करून झाला आमचा. आणि आता दादूला म्हणलं दुपारच्या जेवणासाठी काय बनवू, तर दादू म्हटलं मला आज वहिनी काही नको दुपारी जेवायला, रोज काय ना काय आम्ही खात असतो ना. तर दादू म्हटलं आज मॅगी खाऊशी वाटते आणि आपली मॅगी आलेली आहे गाईज. मी तर खूप दिवसांनी मॅगी खातीये. बिग बॉस बघता बघता मॅगी खाणार आहे आम्ही.
थांब थांबा, पहिलं ब्लॉग मध्ये सांग, पहिलं Prank चालू आहे पप्पावरती.
तुम्ही दोघं फक्त प्लॅन करा. तर गाईज पप्पावरती आज Prank करणार आहे आम्ही. आणि मी असं ठरवलंय की आमचं जे दही आहे एकदम, कशामुळे माहिती का, कारण की पप्पा आहे ना सगळ्यांच्या गोष्टीत चुका काढतात आणि स्वतःच जे बनवलेलं असतं ना, म्हणजे नाही का स्वतः स्वतःच असतं, काय काय पण असू ती वस्तू असू, खायचं असू, तर त्याला नाव असतातच.
का असं ठरवते सांग, कशामुळे असं का?
आणि त्याला दुसऱ्यांनी नाव ठेवलं आणि त्याला लय प्रॉब्लेम. दुसऱ्यांनी पण जे बनवलं ना त्यात चुका काढतात म्हणजे काढतात. मग आज मी सांगितले पोरांना दोघांना, म्हटलं आपण खाली जाऊन पप्पांवरती Prank करू की आहे ना दहीचा जो आमचा डबा आहे ना एकदम लय पनीर आहे प्युअर.
हा
पण मी दादूला सांगितलं काय ना काय नाही का चूक काढायची त्याच्यामध्ये, आणि असं बोलायचं पप्पाला की पप्पा हे दही काय बरोबर लागलं नाही मला, असं नसतं नाही का वरती हे आलं.
हा, दादा सुरुवात केली की तू आतमध्ये यायचं, बाहेर यायचं.
हा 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 हा,
हा पप्पा, आज दुपारी खाल्लं होतं ते आम्ही, एवढं काय खास नाही खाल्लं.
एकदम पानसटच लागत होतं.
मी मम्मीला पण सांगतो, मध्ये तू ऍड कर काहीतरी, बघू.
हा हा हा, काय म्हणतो दादू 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 करणार ना, करणार ना, हसायचं नाही.
बोलणार का म्हणे बिना हसता? हा, मेन विषय हसायचं नाही.
माझ्याकडनं तुम्हाला पार्टी, माझ्याकडनं तुम्हाला पार्टी जर केलं तर.
सक्सेसफुल झाला तरच. हा,
हा, सक्सेसफुल झालं ना तर तुम्हाला दोघांना पार्टी.
सक्सेसफुल झाला, Prank नाही झाला तर नाही.
येस, पार्टी.
पप्पा चिडला पाहिजे जवळ मम्मीवर.
हा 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 हा
शेवटी तू बोला सुरुवात, तू बोला करशील, पायार कर शेवट मम्मीवर, कारण पप्पा मम्मीवर चिडतो, कोणावर चिडत नाही बाकीचं.
हा हा हा. आणि ऐक ना, मोबाईल दादा गपचूप मध्ये असं ठेवल. काय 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 तुम्ही बघा फक्त आम्हाला
ठीक आहे, फक्त मम्मीला आपण सांग, कारण कसं आहे, पप्पा तुझ्यावर चिडणार नाही, माझ्यावर चिडत नाही पप्पा कधी, पायावर पण चिडणार नाही पप्पा, फक्त मम्मीला पकडतो.
फक्त मम्मी
मम्मी एक शब्द बोलली की पप्पाच्या बघू आता आपण ट्राय.
हा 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 थोड्या वेळ ना.
चला जाऊ आपण थोड्या वेळ चहा वगैरे पिऊन होऊन दे सगळं. अरे थोडा व्हिडिओ एडिट करून दे ना, मला पुढे पाठवायचं फ्रेंडला.
नाही, खाली बसून कर ना हेडफोन लावून, तुला कोण डिस्टर्ब नाही करणार.
मग कधी लॉक करणार? थांब की थोडंच राहिले.
कधी ब्लॉग लगेच गेले गेले नाही, मी चहा ठेवून खाली आले ना, जेव्हा चहा प्यायला बसलो ना तेव्हा करायचं.
अरे आता व्हिडिओ व्हिडिओ नाही नाही, रिलॅक्स सगळे आज असतं ना.
तेच ना मग रिलॅक्सच ना मग.
चहा पिताना नाही रिलॅक्स असतं, नाही नॉर्मली बसलो असतो ना.
अरे तेव्हा सगळे एकत्रच असणार ना.
हा पण मी आपण सांगू ना मम्मीला Prank करायचं म्हणून.
बरं तू आवर आणि लवकर कर.
तर हा काय करतोय?
गाडी चालवतो.
डोक्यात पांगले दोघं पण. प्लॅन झालाय सक्सेसफुल. काय म्हणतो? मम्मीला सांगितलं आता प्लॅन मम्मीला सांगितलेलं आहे.
सांगितलं.
आता आम्ही चिकन घ्यायला आलो, चिकन खायचंय. लय दिवसातून भाजी बनणार चिकनची. ते कसं नाही एवढा मोठा आहे, याच्यामुळे आम्हाला गाडी बसतात नाही.
हा काय?
हे बघा करमलं नाही का तुला मार्केटला? तेव्हा दाराशी आठवण येत होती. हे दाद्या बघू आता प्लॅन किती सक्सेसफुल होता आपल्याला कळल. तर गेल्यावर घरी पप्पा चिडतात का नाही चिडत तो मेन प्रॉब्लेम आहे. पप्पा चिडले तर सक्सेसफुल, नाही चिडले तर सक्सेसफुल नाही. महत्वाचा प्रॉब्लेम आहे.
मम्मी चिडाय पाहिजे पप्पा.
हां, आणि त्यामध्ये किती शिवाय लागतील काय सांगतात नाही, किती असे बीप लागतील, बीप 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 सांगत नाही. बघू आता आपण चिकन घ्यायला आलो, चिकन घेऊ आणि चिकन घेऊन घरी जाऊ. काय म्हणताय? बोल इकडे बोल, काय म्हणतोय बोल की.
मी नाही काय बोलत. मला लागत तुम्हाला.
मीच पहिल्यांदा बोलतोय आज सर, बाहेर गेलो काय सांगू, मला पण लाज वाटते, मी पण पहिल्यांदा बोलतोय आज. तर काहीच मी आलोय घरी आता चिकन घेऊन.
संडे स्पेशल.
सांगितले संडे स्पेशल मी.
ओके घेतलाय आज सरांनी मनाने ब्लॉग घेतलाय बघा बघा.
पोर होती ना म्हणून कॉन्फिडन्स आला मला.
ओ my God. तर आता मी बनवते मस्त असं चिकनचं कालवण. इथं लावलाय मी जिरा राईस.
झिरो राईस बनणार आहे काय?
येस, आज मी खास माझ्या नवऱ्यासाठी जिरा राईस बनवते.
थंडीमध्ये ना शरीर खारी शेंगदाणे आणि होतं, खारी शेंगदाणे आणि
खा.
किती पण वेसलिंग लावा, क्रीम लावा, तरी तोंडात हातपाय असे ओढून धरतात त्वचा.
यस, किती लावलं तरी पण सकाळी असं वाटत नाही की वेसलिन लावल्यामुळे काय फरक पडलाय सकाळी.
किती लावा, थंडीचे दिवस आले की वेसलिंग कंपनीचे काय त्या प्रोडक्ट्स वाल्यांचे ना चांदी असते, चांदी.
आणि बाकीचे 4 महिने 8 महिने काय असतं सोनं.
8 महिने असते तरी पण वापरणारे वापरतात, पण थंडीच्या दिवसात जे नाही वापरणार ना ते पण वापरतात.
हो, त्यांचं काय एकाच प्रोडक्ट नसतं, भरपूर प्रोडक्ट असतात.
हो ते हो, पण हे प्रोडक्शन जास्त जात असतं.
सीजननुसार प्रोडक्ट असतात त्यांचे. जेवला का?
काय खाल्लं दुपारी? काय खाल्लं दुपारी?
मॅगी दही खाल्ली.
दही.
मग दही आवडलं का नाही काय माहिती बाबा, चांगलं लागलं.
पप्पा ते दही होत होतं, पानसटच होतं, काही चवच नव्हती लागत त्या दहीला. ते ह्याच्यातलं ते बारक्या डब्यातलं दही होतं ते.
इकडे.
अरे ते आंबट नसतं, आंबट नसतं ते.
आपण ते कसं तरीच लागलं त्याला, काही चव नाही काय नाही त्या दहीला.
कसं तुला काय खायचं काय माहिती तेव्हा?
हम्म.
मला काय खायचं नाही का?
तुला खायचं म्हणजे की अरे ते दही गोड असतं रे दाद्या,
नाही पडतंय गप्पा.
हम्म?
नाही, दही गोड
दही गोड असतं ते.
पण नाही, मला बरोबरच नाही लागलं ते.
नव्हतं.
मगाशी वहिनीने दिला तो डबा तो बारका, तो चांगलाच नाही लागला.
हा, पण ह्याला नाही आवडलं. म्हणजे मी पण खाऊन बघितलं एक घास, पण एवढं काय भारी नाही लागलं.
मला पण तेच म्हणायचंय, मला पण ते दही आवडतच नाही.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
दही खाल्लं की खोकलाच होतोय लगेचच. ती बाई पण नाव ठेवत होती मरणाची दह्याला.
नाही, खोकला नाही
काय असं बनवता दही तुम्ही?
तो. म्हणजे तुला नक्की काय नाही आवडलं?
आता कसं तरी लागत होतं त्यांनी ते
कशासारखं?
पांचट पांचट लागत आहे नुसतं दही.
हा 5-8 लाखाचे दही.
दह्यावानी दहीच लागत.
तुम्ही खावा का सकाळी ते माझं खायचं.
अशा अशा प्रकारे आमचं झालंय पोपट.
काय
काय नाही.
कसं खायचं कसं खाऊ? घरातलं दही माणूस नाही खायचं काय, बाहेरचं काय नाही दही? हा, घरातच दही खाता ना, चांगलं बनवणं.
घरातल्या घरात आहे.
पहिलं पहिलं कसं दही मस्त बनायचं आपलं, नुसती लाईन लागायची गिरायकाची. आता तुम्ही बनवता म्हणून तसं होतंय, मी बनवायला नाही ना दही म्हणून.
बनवतो उद्यापासून.
हा,
उद्यापासून बनवतो.
उद्यापासून बनवतो.
आर्यन, देऊ का तुला खायला? बघतो का खाऊन?
टाय टाय फिश. काय काय झालं करताय?
ते मागाशी ते चांगलंच नाही लागलं, वहिनीने बी ताक पिलं तेव्हा.
ताक कसं लागलं परवा दिवशी ते?
ते बी चांगलंच नाही लागलं.
कसं काय पण तुलाच नाही आवडलं? मला तर आवडतं ताक, मी तर रोज पिते बाबा.
मला मी पिल्यामुळे आवडलं.
नाही, पण कधी कधी लागतं तसं एकदम पांचट. पण काय बोलायचं आता, पप्पाला आवडतंय, पप्पा बनवतात तसलं पांचट. मला इथं
हा, 2 3 का 4?
2 3 4 4
मग तुला किती चपात्या करू आता?
4 चपात्या खात होते.
4 चपात्या करू आता? अरे माझा काय जीव आहे का नाही? तुम्हाला काय वाटतं का नाही जरा? इथं मी भात लावलाय मस्तपैकी तुमच्यासाठी जिरा राईस, आणि मस्त यांच्यासाठी भाकऱ्या टाकणार होते. तर हा म्हणतोय मला एकट्याला 4 चपात्या पाहिजे, मला भात नाही पाहिजे. आणि भात पण टाकलाय मी आता.
भाकरी पण नाही पाहिजे, भाकरी पण नाही का?
हा, भाकर पण नाही पाहिजे, फक्त चपात्या पाहिजे.
हा, टोचले बघा यांचे, टोचले बघा यांचे, टोचले बघा.
म्हणजे मी आता भाकर
तू चपाती खातो, चिकन नॉनव्हेज असेल ना तर चपाती खातो. कोण खातो चपाती?
आणि भात पण नाही खात.
आणि हा भाकर नाही खात, म्हणतो भाकर नको मला चपाती पाहिजे चिकन बरं.
ए दाद्या, काय चाललंय?
काय काय नाही.
गाईज, हे सगळे मिळून मला पागल बनवणार आहे गाईज.
हो, जाम लोक वाढायला तिथं.
नॉनव्हेज सोबत कोण चपाती खातं का सांगा? जाऊन दे, मी तरी पण बनवते तुझ्या भावासाठी.
आता
बघ ना, माझ्या दिरासाठी बनवते मी तरी पण. सगळ्यांचं इथं वेगवेगळं आहे. म्हणजे एक भाजी केली या दोघांना, आपल्या व्यवस्थित होतं.
नाही, आपल्या वेळेस होतंय, दोघांची युनिकच आहे.
हे दोघं जणांना ना भाजीचं, काकूला पण भाज्या बनवल्या त्यांना नाही आवडत, पण तरी पण काय आता करायचं, बनवावं तर लागणार ना. ज्या घरात आहे त्या तर खाव्या लागणार, म्हणून जी भाजी बनवते तेच खातात. या जेवायला मंडळी, हे बघा चिकनची भाजी.
नीट जरा सगळं अंगावर काय रे सर हे तिकडे टेकवायचा.
मग सरकू कशी मी? मी असं हात टेकवलं तुम्हाला, टेकन घेतलं इकडे सरकायचं म्हणून तुम्ही इकडे आला माझ्या, मग काय करू त्याला?
बरोबर आहे, नवऱ्याचा सपोर्ट पाहिजे प्रत्येक गोष्टी,
हा, पण तिकडे बसलं माझ्याकडे येऊन काय बसायची गरज होती का मग?
पण नवऱ्याचा सपोर्ट लागतोच ना सारख्या जमान्यात आयुष्यात, आयुष्यात पुढे सारख्या जमान्यात.
काकू आणि दादू कुठे गेले ते? काकू आणि दादू कुठे गेले जेवताना?
काकू गेली गप्पा मारायला, दादू गेला काकूला आणायला, पण दोघांचा पत्त्या नाही अजून. 10 मिनिटं झाली. मग आम्ही बसलो जेवायला, कारण की
ते गेले, ती गेली पुतण्याकडं. पुतण्या जेव्हा म्हणलं असं ना रविवारी काकू जेवून जा.
मला दिवसभर बी एकदम मस्त आहे. फक्त मला मग अशी स्वयंपाक करताना शिंक चालू झाले ना, मग सर्दी झाली मला.
या साईडला.
आणि आता वरती आता दूध घेऊन आले, तर बेडशीट वगैरे टाकू. आणि इथं आलो, इथं आलो. माझं तोंड कसं दिसतंय? हा ठीक आहे, इकडंच छान दिसतंय. एकदम ऑइली ऑइली फेस झालाय, कारण की मी फेस वॉशच नव्हता केला. ते काहीच आमचा प्रँकच फ्लॉप झाला. किती आयडिया केली ते आम्ही वरती, असं करू तसं करू, काय जसं आम्ही प्लॅन करतो तसं काय होतच नाही. पण प्रँक करायला गेला हसायला येतं, तेच प्रॉब्लेम आहे आमचा.
पहिली गोष्ट प्रँक करायला गेली की आम्हाला हसायला येतं.
आम्ही हसतोच पहिलं, मग तो पहिलाच आमचा प्रँक कळून जातो, असा प्रॉब्लेम आहे.
सवय नाही आता जातो.
असं एकदम नाही एवढं पण आम्हाला हे नाही करता येत, म्हणजे नाही का असं कंट्रोल नाही होत मनावरती. मला तर हसायला येतं बाबा.
सगळ्यांना हसायला येतं.
मी तर किती पण अशी चिडलेली जर असेल ना तरी मला हसायला येतं. एवढी पानसट आहे मी. तर काही आजचा दिवस असा गेला, तुम्ही बघितला असेल. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग, लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
कशी?